Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
नुकताच शिवसंकल्प मेळावा गणेश कला क्रीडा मंच येथे झाला. यावेळी खडकवासला विधानसभा मतदारसंघातर्फे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी कार्यकर्त्यांनी त्यांना खडकवासला मागून घ्या असे आवाहन करताच लगेच त्यांनी निवडून येण्याची तयारी करा असा इच्छुकांना आदेश वजा संकेत दिलाय. त्यामुळे खडकवासला विधानसभा मतदारसंघातील जागेबाबत सस्पेन्स वाढण्याची शक्यता आहे. ही विधानसभा निवडणूक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस आय आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार मित्रपक्ष हे महाविकास आघाडी म्हणून सामोरे जाणार आहेत. त्यात खडकवासला विधानसभेची ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची परंपरागत जागा आहे. ह्यामध्ये विविध उमेदवारांना संधी दिली, मात्र त्यात त्यांना यश आले नाही. मागील विधानसभा निवडणुकीमध्ये सचिन दोडके यांचा निसटता पराभव झाला होता. शिवाय खडकवासला विधानसभा मतदारसंघात पूर्वीपासून शिवसेनेचे अस्तित्व आहे. त्यामुळेच कदाचित हा मतदारसंघ आपल्याकडे घ्या अशी विनंती कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरे यांच्याकडे केली आहे. शिवसेनेकडून माजी तालुका प्रमुख संदीप मते पाटील, खडकवासला विधानसभा अध्यक्ष नितीन वाघ, पंचायत समिती सदस्य बाळासाहेब मोकाशी आदी जण इच्छुक आहेत. ठाकरे यांच्या ह्या संवादाचा हा व्हिडिओ खडकवासला विधानसभा मतदारसंघामध्ये व्हायरल होत आहे. त्यामुळे चर्चांना उधाण आलं आहे. महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडे सर्वाधिक इच्छुक आहेत. या परिस्थितीमध्ये ते विधानसभा मतदारसंघ सोडणार का? पुणे जिल्ह्यातील कोणती जागा शिवसेनेला सुटणार की आदलाबदली होणार? आगामी काळात याचे उत्तर मिळणार आहे. याबाबत आरंभ पर्वने खडकवासला विधानसभा मतदारसंघातील पक्षाच्या नेत्यांशी संपर्क साधला.
प्रमुख खडकवासला विधानसभा मतदारसंघ. खडकवासला विधानसभा मतदारसंघ हा पूर्वीपासून वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना मानणारा मतदार या या मतदारसंघामध्ये आहे. या मतदारसंघावर पूर्वीपासून शिवसेनेचं प्रभुत्व राहिलेलं आहे. दोन हजार चार साली खडकवासला मतदारसंघाच्या रचनेपूर्वी या मतदारसंघातून शिवसेनेचे शरद धमाले हे या ठिकाणी आमदार म्हणून निवडून गेले होते. त्यामुळे हा मतदारसंघ निश्चितपणे शिवसेनेला मानणारा आहे. गेल्या चार निवडणुकामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार या ठिकाणाहून पराभूत झालेले आहेत. त्यामुळं आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांना आम्ही दोन दिवसापूर्वी भेटून हा मतदारसंघ खडकवासला विधानसभा मतदारसंघ हा शिवसेनेला घ्यावा अशी आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे. यावर उद्धव साहेबांनी आम्हाला कौतुकाची थाप म्हणून हा मतदारसंघ आपण निश्चित घेऊ, जिंकून आणा असं आम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळे आम्हा सर्व शिवसैनिकांमध्ये एक चैतन्य भरलेलं आहे आणि निश्चित आम्ही हा मतदारसंघ शिवसेनेला मिळाला आणि शिवसैनिकालाच या ठिकाणी उमेदवारी मिळाली तर आम्ही या ठिकाणी जिंकून आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू.
खडकवासला मतदारसंघ हा शिवसेनेकडे घ्यावा यासाठी या मतदारसंघातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते आग्रही आहेत.
कारण या मतदारसंघामध्ये शिवसेनेच्या विचारांना मानणारा मतदार आहे. एकोणीसशे ब्याण्णव सालापासून या भागामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये शिवसेनेचे सदस्य निवडून येण्याची परंपरा आहे. दोन हजार चार साली या भागातून शिवसेनेचे आमदार आणि खासदार निवडून गेले होते. संघटनात्मक बांधणी या मतदारसंघामध्ये शिवसेनेची चांगली आहे, त्यामुळे शिवसेना या मतदारसंघासाठी आग्रही आहे. नुकत्याच पुणे शहरामध्ये झालेल्या शिवसंकल्प मेळाव्यासाठी शिवसेना पक्षप्रमुख व कुटुंब प्रमुख आणि श्री उद्धव साहेब पुण्यामध्ये आले असता आम्ही त्यांची भेट घेतली आणि त्यांच्याकडे ही मागणी नोंदवली. तेव्हा साहेबांनी सांगितलं की तुम्ही निवडून आणा आणि आम्ही त्यांना शब्द दिलेला आहे.
आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी लक्ष्मण साबळे, पुणे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.